श्री राजेंद्र सुतार काळोली तालुका पाटण यांना रंदा मशीनवर सुतार काम करत असताना डाव्या हाताला दुखापत झाली. त्यामध्ये डाव्या हाताचा अंगठा तुटून गेला व इतर तीन बोटांना जबर दुखापत झाली. या परिस्थितीमध्ये या कुटुंबाला आधार देण्याचे काम लोहार सुतार विकास संस्था सातारा जिल्हा संलग्न पाटण तालुका यांनी केले. आपला सर्व समाज हा कष्टकरी व मजुरी करणारा आहे. अशा छोट्या मोठ्या घटना नेहमी आपल्या बाबतीत घडत असतात. त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्या कुटुंबाचा पोस्टाचा चारशे रुपयाचा विमा काढून ठेवणे नितांत गरजेचे आहे. त्यामुळे आपल्या कुटुंबाला अशा संकट काळात आर्थिक हातभार लागू शकतो व येणाऱ्या काळात देखील जिल्हा संघटना व तालुका संघटना या प्रकारचे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, असे प्रतिपादन जिल्हा अध्यक्ष यांनी केले. तसेच या कुटुंबात पाच हजार रुपयाचा चेक व घरगुती उपयोगी साहित्य देण्यात आले. तसेच लोहार सुतार विकास संस्था सातारा जिल्हा संलग्न पाटण तालुका यांच्या वतीने पाटण तालुक्यातील दहावी आणि बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी लोहार सुतार विकास संस्था सातारा जिल्हा मार्गदर्शक नामदेवराव लोहार, अध्यक्ष माधवराव लोहार, खजिनदार राजेंद्र लोहार, सचिव गणेश सुतार, सातारा शहराध्यक्ष अशोकराव लोहार, संचालक शंकरराव लोहार, संचालक बाळासाहेब सुतार, संचालक विलास सुतार, पाटण तालुका मार्गदर्शक संजय लोहार, अध्यक्ष अनिल सुतार, महिला अध्यक्ष विमल सुतार, उपाध्यक्ष जयंत लोहार, महिला उपाध्यक्षा सुवर्णा सुतार, बाबासो सुतार, दयानंद सुतार, अरविंद सुतार, उद्धव सुतार, संदीप लोहार, किशोर लोहार, प्रशांत सुतार, महेश सुतार, शरद सुतार, संतोष सुतार, अरुण सुतार, किसन सुतार, शेखर लोहार, मच्छिंद्र लोहार हे सर्वजण उपस्थित होते.
आज आपण या ठिकाणी सर्वजण आलेलो आहोत. सातारा जिल्हा संस्थेच्या संलग्न आठ तालुक्यामध्ये शाखा आहे. पाटण तालुक्यामध्ये साधारणपणे बऱ्याच वेळा मदत देण्यात आलेली आहे. अगदी संजय सुतार काळगावचे असतील, त्यांचा गोठा जळाला होता, त्यावेळी सुद्धा जिल्हा संस्थेनं तालुका संस्थेनं मदत करून त्यांना वीस हजाराचा चेक दिलेला होता. त्यावेळेला ढोकाळ्यामध्ये दुर्घटनाग्रस्त दरडी कोसळल्या होत्या, त्यावेळेला तर अगदी म्हणजे गरजू संसारोपयोगी साहित्यापासून सुद्धा त्या ठिकाणी मदत दिलेली आहे. त्यामुळे सातारा जिल्हा संस्था ही जी आहे ही संस्था नेहमी समाज बांधवांच्या दुःखात सुखात सहभागी राहिलेली आहे. अगदी पाटण तालुक्याचं शेवटचं टोक कुसवडे घाटमाता ते वाई तालुक्याचं शेवटचं टोक आहे रायरेश्वर, अशा विस्तीर्ण भागामध्ये आपली जिल्हा संस्था पसरलेली आहे. खरं आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा सुद्धा आम्हाला खूप चांगल्या मिळालेल्या आहेत. पावसामुळे काय कार्यक्रम घेता येत नाहीयेत, पण मी तुम्हाला सर्वांना एक विनंती करेन की जे आपण बांधकाम म्हणजे काम करणारे जे लोक आहोत, सुतार काम करणारे, माझा सुद्धा कारखाना साताऱ्यामध्ये आहे, मला सुद्धा हाताला नेहमी लागते कटर मशीन. पण सर्वांना विनंती करेन की किमान आपल्यावर कुटुंब अवलंबून आहे आपलं पाठीमागं, म्हणजे मंडळी मुलं, त्यांचं संगोपन करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. तर ज्या तुम्ही काय करायला पाहिजे तर एखादी इन्शुरन्स पॉलिसी कमी रकमेची. आज बऱ्याच इन्शुरन्स कंपन्या अशा आहेत की तुम्ही जर एक आठवडा जर घरी थांबला का नाही, दुखापत तुम्हाला लागली कुटुंब प्रमुखाला, तुमच्या अवलंबून किती लोक आहेत तेवढ्या कुटुंबाचा खर्च तुम्हाला आठवड्याचा दिला जातो. दोन आठवडे चार आठवड्याचा खर्च तुम्हाला मिळाला जातो, तब्येत बरी नाही होतोपर्यंत.
तब्येत बरी होत नाही तो.
पण तुम्ही अशा पॉलिस्या काढा, तुम्हाला त्याबाबत गणेश सुतार असतील, अण्णासाहेब असतील, मी असेल किंवा आमचे पाटणचे पदाधिकारी असतील, निश्चित सहकार्य करतील. कमीत कमी रकमेमध्ये काढा, जास्त मोठ्या काढू नका, पण त्या पॉलिस्या काढा की जेणेकरून कुटुंबातले आपण करती लोक आहोत ह्याची काळजी स्वतःच आपण घेतली पाहिजे. जिल्हा संस्था, पाटण तालुका संस्था तुमच्या नेहमीच पाठीशी राहणार आहे. तुमच्या ज्या अडचणी असतील तुम्ही त्यांना सांगा.
आज या ठिकाणी
पेशंट पुन्हा घेतलेला आहे.
लोहार सुतार समाज विकास संस्था सातारा जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे लोहार सुतार समाज विकास सातारा जिल्हा संलग्न पाटण तालुक्यातील सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, युवा युवा कार्यकर्ते, त्याचप्रमाणे महिला आघाडीच्या अध्यक्षा आणि सर्व उपस्थित या ठिकाणी असलेले सर्व माझे समाज बांधव. साधारणपणे लोहार सुतार समाज विकास संस्था सातारा जिल्हा ही आठ शाखामध्ये, आठ तालुक्यामध्ये कार्यरत असून समाज बांधवावर होणाऱ्या काही त्यांच्या अडचणी असतील किंवा त्यांच्या काही त्यांच्यावर काही एखादं आपत्ती निर्माण होत असेल तर त्यावेळेला ही जिल्हा संस्था संबंधित तालुका संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी उपस्थित राहते, धावून जाते त्यांच्या मदतीला आणि त्यांना संस्थेच्या माध्यमातून एक फुलना फुलाची पाकळी म्हणून काही आर्थिक असू देत किंवा बाकी काही संसार उपयोगी साहित्य असेल या स्वरूपामध्ये मदत करते. या यापूर्वीसुद्धा पाटण तालुक्याने पाटण तालुक्यामध्ये अध्यक्षांनी मग सांगितल्या पद्धतीने बऱ्याच ठिकाणी आपण अशा स्वरूपानं कौटुंबिक आर्थिक मदत असू देत किंवा साहित्य रूपाने मदत केलेली आहे. आज या ठिकाणी श्रीयुत राजेंद्र महिपती सुतार यांचं सुतार काम करत असताना अचानकच त्यांचा अंगठ्याला दुखापत झाली आणि आमची एक धारणा अशी असते की एक म्हण आहे की लाख मेला तरी चालेल परंतु लाखाचा पोषण जगला पाहिजे. आणि आपले सुतार बांधव किंवा लोहार बांधव हे आपल्या कुटुंबाला सांभाळता सांभाळता आपण त्या यंत्राशी आपण काय करत असतो, खेळत असतो. आणि अशा वेळेला जर असा काही एखादा प्रसंग निर्माण झाला तर त्या कुटुंबामधलं जे उदरनिर्वाहाचं साधन असतं, मजुरी असू देत किंवा काय एखादी आता साधारणपणे कुठला फर्निचरचं काम करण्याचं काम चाललं असेल आणि अशा वेळेला ते काम मध्ये तसंच थांबतंय आणि परत त्यांचं जी आवक आहे ती तशीच थांबते आणि मग ते कुटुंब साधारणपणे स्थावर व्हायला किती म्हणजे दोन महिने जातात का चार महिने जातात का आठ महिने जातात का वर्ष जातात, अशी अवस्था. मग त्यावेळेला त्या कुटुंबाला त्या एक टेकू म्हणून, एक छोटासा हा हातभार म्हणून जिल्हा संस्थेच्या माध्यमातून आर्थिक आणि अशा काही साहित्य रूपात, धान्य स्वरूपामध्ये किंवा किराणा मालाच्या स्वरूपामध्ये मदत केली जाते. त्याचप्रमाणे.
आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.